आता बातमी पाहूयात पाण्यासाठीच्या आंदोलनाची. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस होऊनही जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील जनतेला मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. कुकडी नदी गेल्या 15 दिवसापासून कोरडी ठणठणीत पडली आहे. वडगाव-कांदळी,साळवाडी,बोरी,शिरोली,जाधववाडी या गावांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न व जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न यामुळे गंभीर बनला आहे. आम्ही धरणग्रस्त असूनही आमच्या जमिनीत जाऊनही जर नगर जिल्ह्याला भरपूर पाणी देऊन आमच्यावर अन्याय केला जात असेल तर धरण उशाला आणि कोरड घशाला अशीच आमची अवस्था आहे, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. प्रशासनाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही दखल घेतली जात नाहीये, यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. पाहूयात आमचे प्रतिनिधी पोपट बडे यांचा हा रिपोर्ट.
पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
नदीला पाणी आलेच पाहिजे.
पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. धरण आमच्या उशाला,
नदीला पाणी, नदीला पाणी.
कुकडी नदी गेल्या 15 दिवसापासून कोरडी पडलेली आहे. साळवाडी गावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झालेला आहे. साळवाडी गावचे ग्रामस्थ आंदोलन करत आहेत. त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत ग्रामस्थ संतोष काळे आहे, त्यांच्याकडून आपण या आंदोलनाबद्दल माहिती जाणून घेऊया.
प्रथमतः या पाण्याच्या समस्येबाबत आपला आवाजचे प्रतिनिधी या ठिकाणी हजर झालेत. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो, आभार मानतो. अगदी पाण्याची समस्या ही बिकट झालेली आहे. जवळपास 15-20 दिवसापासून नदी ही कोरडी पडलेली आहे. नदीला कुठल्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था नाही आणि या नदीमधून ग्रामपंचायतची पाणी पुरवठ्याच्या 2 स्कीम गावामध्ये झालेल्या आहेत, परंतु कुठल्याही स्कीमला 15 दिवसापासून पाणी नाही. शेतकऱ्यांची पाण्याची समस्या गंभीर झालेली आहे. नदीवरनं उपसा सिंचन योजना भरपूर शेतकऱ्यांनी अवलंबलेल्या आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा पिण्याचा प्रश्न पाण्याचा तर झालेला आहेच आहे, परंतु जनावरांचा चाऱ्याचा सुद्धा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि चारा पिकं ही जळून चाललेली आहेत. आणि त्याचप्रमाणे या नदीला पाटबंधारे खात्याला वेळोवेळी माहिती मागून या नदीला कुठल्याही प्रकारचं पाणी येत नाही किंवा त्या पद्धतीचं निवेदन नियोजन पाटबंधारे खात्याकडूनही कळत नाही. याबद्दल लोकप्रतिनिधीसुद्धा थंड बसून आहेत. ही समस्या फार गंभीर झालेली आहे.
शेतीसाठी तर पाणी नाहीच नाही, परंतु पिण्यासाठी सुद्धा पाणी राहिलेलं नाही आणि जनावरांच्या चाऱ्याचा सुद्धा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरी त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही पाटबंधारे खात्याने, लोकप्रतिनिधींनी करावी अशा प्रकारची मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आग्रहपूर्वक नम्रपूर्वक विनंती करतो आणि त्वरित पिण्यासाठी का होईना या नदीला पाणी आलं पाहिजे ही मी विनंती करतो.
माझ्यासोबत ग्रामस्थ निवृत्ती बेल्हेकर आहे, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
या ठिकाणी आम्ही सगळे ग्रामस्थ आज या ठिकाणी जमलेलो आहोत. भविष्य काळामध्ये या नदीला पाणी आता थोड्या आज किंवा उद्या सकाळीपर्यंत नाही आलं तर आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. सर्व ग्रामस्थ उन्हामध्ये या कोरड्या नदीमध्ये ते बसणार आहोत. आमचं असणारं कुलदैवत आई बायजांबाई यांच्या यात्रेला या पाठीमागं कधीच पाणी नव्हतं, असं कधीच झालं नाही. पण आज यात्रा उत्सव चालू होत असताना या ठिकाणी पाणी नाही. सर्व बोरी असेल, आमचा बोरी साळवाडी असेल, गावठाण या परिसरातील सर्व लोक या ठिकाणी नाराज आहेत. भविष्य काळामध्ये असं जर होत राहिलं तर हे जे आज कारभारी आहेत यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सांगतो आणि विनंती पण त्यांना करतो बाबांना आता तरी जागे व्हा, या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी आता तरी जागे व्हा. कांदा गेला, सगळं गेलं, आमचं सगळं काही राहिलं नाही या ठिकाणी. आणि भविष्य काळामध्ये तुम्ही जागा नाही झाला तर तुम्हाला आम्ही जसं वर नेलंय तसं खाली आपटल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी सांगतो.
आम्ही 6-6, 7-7, 8-8 महिने पिकांना जीव लावायचा, गाया बैलांना जीव लावायचा. आजची आमची आजची अवस्था आहे, प्यायला पाणी नाही, पिकांना पाणी नाही, आम्ही जगावं कसं? आमची परिस्थिती मराठवाड्या विदर्भापेक्षाही बिकट झालेली आहे. आम्ही नेते मंडळीकडे जातो, इलेक्शन आले की नेते मंडळी आमच्याकडे येत असतात, आम्ही सुद्धा त्या टायमाला सावध होतो. पण आज आम्हाला प्यायला पाणी द्या, शेतीला पाणी द्या. एक ह्या आखिरीच्या टायमाला पाणी येत असतं, फक्त यंदाच अशी अवस्था आहे की आमच्या आखिरीला पाणी आलेलं नाही नदीला, तर आम्ही आंदोलन करू. आणि कॅनोलला सध्या पाणी चालू आहे, 8-8 दिवस, 10-10 दिवस, 22-22 दिवस तिकडे पाणी चालतं, पण आम्हाला का पाणी नाही? आम्ही नदीच्या जवळचे म्हणून का? आमच्या जमिनी जाऊन आम्हाला पाणी नाही. ही अवस्था आमची शेतकऱ्याची आहे. या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आत्महत्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटायला लागले.
आता गेले 15 दिवस झाले आमची गावची पाणी पुरवठा योजना बंद झालेली आहे. सगळी गावातली लोक ग्रामपंचायत येऊन दंगामस्ती करतात, पाणी कुठून आणा. तर आम्ही नदीला प्रयत्न केला, नदीला सुद्धा पाणी नाही, तरी यांना पाणी देणार कुठून? तसेच शेतकऱ्यांच्या पिकाचा, मालाचा, जनावरांचा भरपूर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. 40 वर्षात पहिल्यांदाच ही परिस्थिती निर्माण झालेली आहे का इकडं पाणी नाही आहे. जमिनी आमच्या गेल्या, पाणी नगरला चाललेलं आहे. लोक आंदोलन करण्याच्या विचारात आहेत. इथं सिलिंग ॲक्ट लागू केला, 5 एकरच्या जमिनी पुढच्या सरकारने जमा केल्या आणि त्याच्यानंतर धरण बांधून पाणी खाली चालू केलं. मग ह्या लोकांसाठी काय नियोजन केलं? तिकडे विचारलं असता ते म्हणतात की ते आम्हाला माहीत नाही, कलेक्टरच्या हातात पाणी आहे, तुम्ही तिकडे जाऊन चौकशी करा, मंत्रालयात जा. जागा घेताना ॲक्ट चालू करताना आम्हाला विचारलं होतं का, त्यावेळेला आम्हाला आश्वासनं त्यांनी दिली होती का तुमचं सगळ्यांचं पाणी पुरल्यानंतर उरलेलं पाणी आम्ही खाली पाठवू. आणि आज अशी परिस्थिती आहे, याच्यातून पाणी फुल खाली चाललेलं आहे. 27 दिवसामध्ये 27 दिवसाचा गॅप चालू आहे आणि आमच्याकडे प्यायला पाणी नाही. आमची जनावरं हे वन्य प्राणी यांना नदीला टिपकासुद्धा नाही प्यायला. तर त्वरित करावा, नाही तर आम्ही काही आंदोलन करू शकतो. मराठवाड्यात तिकडे ज्या आत्महत्या होतात आमच्याकडे ती सुरुवात होण्याची शक्यता आहे. उद्या काही कोणाला झाल्यास सर्वस्वी आम्ही जबाबदार राहणार नाही, शासन जबाबदार राहील त्याच्यावर. त्याच्यावर योग्य नियोजन करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येतो.
वडगाव कांदळी परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली. अनेक वेळा पाटबंधारे खात्याकडे पाणी पिण्यासाठी मागणी करूनही पाणी वेळेत न सोडल्यामुळे ग्रामपंचायतच्या विहिरी कोरड्या ठणठणीत पडलेल्या असल्यामुळे पिण्याचे पाणी राहिलेले नाही. नदी नाले कोरडे झाले आहेत. बंधारे कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यामध्ये सुद्धा पाणी राहिलेले नाही. पशुपक्षीसुद्धा व्याकुळ झालेले आहेत, तर त्या माणसांची काय त्याच्या पुढं किंमत आहे. तरी लोकप्रतिनिधी आणि पाटबंधारे विभाग तालुक्यातील सर्व पक्षीय नेते यांच्याकडे पण हजारो वेळा पाणी पिण्यासाठी मागणी करूनही पाणी वेळेत न आल्यामुळे पाण्याची भीषण टंचाईनी जनता हैराण झाली आहे.
कोणी दखल घेत नाही.
तरी पाटबंधारेचे अभियंता साहेब यांच्याकडे आम्ही आत्ता निवेदन दिले आहे.
या ठिकाणी वडगाव कांदळी, त्याचप्रमाणे शिरवली, साळवाडी, सुलतानपूर, निमगाव पर्यंतची शेतकरी बांधव जे आहेत ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि आज अशी परिस्थिती तयार झाली आहे की ही जी गावं आहेत ती नदीच्या कडेला असणारी गावं आहेत, परंतु नदी जी आहे ती कोरडी ठणठणीत पडलेली आहे आणि या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ही गावं जी आहेत ती तशी पाहता या गावांना दरवर्षीची ही अडचण जी आहे ती निर्माण होते एप्रिल आणि मे महिन्यामध्ये. ही गावं जी आहेत ती येडगाव धरणाच्या अगदी जवळ गावं आहेत, परंतु तरीसुद्धा नदीला जे आहे ते रोटेशन ठरलेलं नाही. ज्याप्रमाणे पाटाला रोटेशन ठरलेलं आहे, कितीही पाणी धरणामध्ये साठलेलं असतं, 100% यावर्षी धरणं भरलेली होती, तरीसुद्धा हा प्रश्न यावर्षी तयार झालेला आहे. खरं वास्तविक यावर्षी हा प्रश्न यायला नको होता, परंतु नियोजन जे आहे ते व्यवस्थित न झाल्यामुळं हा प्रश्न तयार झालेला आहे. खरं वास्तविक या ठिकाणी धरणाची जी परिस्थिती होती, परंतु पाटाला पाणी मोठ्या प्रमाणात सोडल्यामुळं आज नदीला पाणी सोडलं जात नाही. 24 दिवसाचं आवर्तन त्या ठिकाणी पाटाला दिलेलं आहे आणि नदीला मात्र एक थेंबही पाणी नाही, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. तर मला असं वाटतं की कायमस्वरूपी विधानसभेमध्ये हा कायदा पास केला पाहिजे की ज्याप्रमाणे पाटाला आवर्तन दिलं जातं त्याप्रमाणे नदीला सुद्धा एप्रिल मेमध्ये रोटेशन जे आहे त्याचा कायदा पास झाला पाहिजे. तो कायदा नसल्यामुळं या ठिकाणी दरवर्षीचा प्रश्न हा तयार होतो आणि फक्त आमच्या जवळ पाणी असूनही प्यायच्या पाण्यासाठी आम्हाला भीक मागावं लागते. हे मोठं आमच्या दृष्टीने, आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने दुर्दैव आहे. तर मला एक सांगावंसं वाटतं की या ठिकाणी याही वर्षी ग्रामपंचायतीने तहसीलदारांना निवेदन दिलं, कलेक्टरला निवेदन दिलं, तरीसुद्धा आम्हाला प्यायचं पाणी जे आहे ते दिलं जात नाही. आज आमच्या विहिरी ज्या आहेत त्या नदीकाठ्याला ग्रामपंचायतीच्या विहिरी आहेत, परंतु आज आमची 10 मिनटंसुद्धा मोटार त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची ग्रामपंचायतीची चालत नाही. त्याच्यामुळं आज प्यायच्या पाण्याचा आमचा प्रश्न तयार झाला आहे. शेतीमाल जो आहे तो त्या ठिकाणी आज जळून चाललेला आहे. शेतकऱ्यांचा चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जर या ठिकाणी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी कार्यकारी अभियंत्याकडे आलेलो आहोत, परंतु या ठिकाणी आम्हाला फक्त आश्वासन दिलं जातं, कुठल्याही प्रकारे पाणी सोडलं जात नाही. यापूर्वी आम्ही या ठिकाणी निवेदनं दिली आहेत, परंतु कोणत्याही प्रकारे नदीला पाणी दिलं जात नाही. तर या पुढच्या काळामध्ये किंवा आज आम्हाला आश्वासन दिलंय, परंतु ते आश्वासन जर पूर्तीला आलं नाही तर आम्ही या ठिकाणी तीव्र स्वरूपात धरणावरती बसून त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न करू. अन्यथा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, परंतु जर आश्वासन दिलेलं जर पाळलं जाणार नसेल तर त्या ठिकाणी कायदा हातात घ्यायला सुद्धा शेतकरी बांधव मागं पुढं पाहणार नाहीत. याचं या ठिकाणी कार्यकारी अभियंत्यांनी, कलेक्टर साहेबांनी आणि तहसीलदारांनी याची दखल घ्यावी अशी मी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमची दखल जी आहे आपला आवाजने या ठिकाणी दखल घेतलेली आहे आणि या ठिकाणी आमच्या पाठीमागे आपला आवाज, आमच्या तालुक्याचा जो आपला आवाज ही जी वाहिनी आहे या ठिकाणी त्यांनी आमची दखल घेतली. त्यांचं मी या ठिकाणी आमच्या या चारी पाची गावांच्या वतीने हार्दिक आभार मानतो, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
या ठिकाणी वडगाव कांदळी, त्याचप्रमाणे साळवाडी, शिरोली, सुलतानपूर, जाधववाडी, निमगाव साव्यापर्यंतच्या नदी ही कोरडी पडलेली आहे आणि हा प्रश्न प्रत्येक वर्षी निर्माण होतोय. आम्ही या ठिकाणी पाटबंधारे खात्याला, तहसीलदारांना आणि कलेक्टरला पाणीपुरवठ्याच्या योजना बंद पडल्या आहेत म्हणून निवेदनही दिलेले आहेत, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही.
आज या जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं असून आम्हाला त्याचं आमच्या हक्काचं पाणी मिळत नाही. हे सर्व पाणी नगर जिल्हा करमाळा या ठिकाणी पुढे जातं, परंतु या ठिकाणच्या शेतकऱ्यांना हे पाणी आपल्या हक्काचं पाणी मिळत नाही. आणि आम्हाला आमची प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही नगर जिल्हा पुढेही पाणी द्या, परंतु आमच्या हक्काचं पाणी अगोदर आम्हाला मिळालं पाहिजे, स्थानिकांना त्यांचं हक्काचं पाणी मिळालं पाहिजे आणि त्याचनंतर हे पाणी पुढे गेलं पाहिजे. या ठिकाणी प्रशासनाने जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही या चारही पाचही गावां मिळून कायदा हातात घेण्याची वेळ आली तरी त्यासाठी आम्ही मागे पुढे पाहणार नाही. आणि माझी लोकप्रतिनिधींनाही विनंती आहे, या ठिकाणी या सर्व लोकप्रतिनिधींनी आमच्या पाणी प्रश्नामध्ये लक्ष घालून प्रशासनाला सांगून आमचं पाण्याचा प्रश्न मिटवावा अशी मी या लोकप्रतिनिधींनाही विनंती करतो. आणि आमच्या पाठीमागे कोणी उभं नाही राहिलं तरी आपला आवाज आणि त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी येऊन आमच्या या गावांची दखल घेतली त्याबद्दल मी आपला आवाज यांचाही आभार मानतो आणि त्यांनाही धन्यवाद देतो.
साळवाडी बोरी येथील ग्रामस्थ, सरपंच, पदाधिकारी यांचं पाण्याच्या संदर्भामध्ये जे पिण्याला पाणी यात्रेमध्ये नाही आहे त्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी त्यांचं नियोजित आंदोलन होतं. परंतु पाटबंधारे विभागाचे, कुकडी पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि ग्रामस्थ, त्यामध्ये साळवाडीचे कैलास शेठ काळे आणि त्यांचे इतर सहकारी यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे आणि 2 दिवसामध्ये ह्या विषयावरती तोडगा निघेल असे कुकडी पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांना याबाबत सांगितलेलं असल्याने आणि त्या गोष्टीचं निरसन झाल्याने या ठिकाणी आम्ही दोन्ही गावातील ग्रामस्थांना समजावून सांगितलेलं आहे आणि त्यांची त्याबाबत मिटिंग घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता ग्रामस्थांचं तूर्त आजच्या ह्या गोष्टीचा त्यांनी जे केलेल्या कारवाईबाबत त्यांचं समाधान झाल्याने आता त्यांनी ते आंदोलन या ठिकाणी संपवलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. या बाबतीत साळवाडीचे सरपंच कैलास शेठ काळे हे आपल्याला सांगतील.
पर्यंत सावंत साहेब आणि मुजावर साहेब स्वतः येऊन लक्ष घालून पाणी पाठवून देतो म्हणून आम्हाला व्यवस्था केलेली आहे. तरी आम्ही कोणते आंदोलन करणार नाही. 2 दिवस आम्ही तुमची वाट बघू, नंतर आम्ही परत सुरू करू पाणी न भेटल्यास. आणि आमचं समाधान त्यांनी व्यक्त केलेलं आहे, तसं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मी आपला आवाज आणि साहेबांचा धन्यवाद.
येडगाव धरणाचे शाखा अभियंता सावंत साहेब आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
8 एप्रिल 2017 रोजी कालवा सल्लागार समितीमध्ये ठरल्याप्रमाणे जो निर्णय झाला त्यानुसार पाण्याचं नियोजन सध्या चालू आहे. आणि ही जे बोरी, वडगाव कांदळी या गावांचा जो प्रश्न आहे त्या गावातील सर्व लोकांना पाणी देण्याचं नियोजन आहे असं मी या ठिकाणी आश्वासन देतो.
वडगाव कांदळी, साळवाडी, बोरी, शिरोली, निमगाव सावा या गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. तहसीलदार कलेक्टर यांना वारंवार पत्रव्यवहार करूनही पिण्यासाठी नदीला पाणी सोडलं जात नाही. ग्रामस्थांनी आज तीव्र असं आंदोलन करून कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्वरित नदीला पाणी सोडावं अशी मागणी केलेली आहे. कॅमेरामन रामदास सांगळेसह पोपट बढे, Aapla Awaj, नारायणगाव.